हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आजच्या व्लॉगची सुरुवात डिरेक्टली कामापासून होते. आज खूपच गडबड आहे, कारण आता शेवटच्या टप्प्यात आले सगळं आमचं इंटेरियरचं काम. वास्तुशांतीची तारीख फायनल झाली आहे आणि त्यामुळे आता सगळीच गडबड आहे आमच्याकडे. आणि कामाला माणसं दोघंच आम्ही असल्यामुळे ना सगळं ॲडजस्ट करणं थोडंसं इम्पॉसिबल होतं. तर राजनंदिनीचं आधीमध्ये असतंच. मग आज नरेंद्रनी ठरवलं की तिला ऑफिसला घेऊन जातो आणि तू घरची जी काही कामं आहेत ते पटापट आवर, आणि त्यानंतर मग बाकीची माझी थोडीशी कामं होती ती आवरून मग मला ऑफिसकडे त्यांच्या जायचं होतं. मग तिथून पुढे आम्ही नरेंद्रचं वगैरे काम आवरलं की उर्वरित जी कामं होती ती करायची होती. त्यामुळे हा सगळा असा प्लॅन केला होता. घर घेतलं तेव्हाच प्लॅन केला होता की वास्तुशांती यावेळेस खूप थोडक्यात आवरून घ्यायची आपण आणि जास्त असं काही मोठा कार्यक्रम करायला नको. पण नेमकं व्हायचं तेच झालं. असं झालं की अरे हे ना ह्यांना नाही बोलवलं तर ते काय म्हणतील, त्यांना नाही बोलवलं तर काय म्हणतील, असं करत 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 पुन्हा व्हायचं तेच झालं आणि पुन्हा मोठाच कार्यक्रम होतो आहे. इन्व्हिटेशनसुद्धा ऑलमोस्ट सगळ्यांना देऊन झालेलं आहे आणि आता म्हणजे खूपच अचानकपणे ही तारीख आम्ही ठरवली, त्यामुळे सगळाच गोंधळ झाला. कारण पाऊस पण आता सुरू झाला आहे, सो पावसाच्या आधी हे सगळं आवरून घ्यावं म्हणलं. आणि यानंतर मी फ्रेश झाले आणि मग शेवटी फक्त एकच काम राहिलं होतं, ते म्हणजे फरशी पुसायचं. आणि मला सध्या ते आता कप कापड घेऊन फरशी पुसायचं होत नाही अजिबात, त्यामुळे हे अगारोचं जे माझं स्पिन मोपर आहे ना तर तेच मी वापरते. फरशी ड्राय क्लीन करायची असेल तरीसुद्धा खूपच हेल्पफुल आहे. आणि मला ना सध्या आता आता बादली किंवा दुसऱ्या कशात तरी पाणी घ्या, मग पुन्हा ते ते कापड भिजून पिळत बसा, हे होतच नाही आणि एवढा वेळसुद्धा नसतो सध्या माझ्याकडे, त्यामुळे हे खूपच हेल्पफुल वाटतं मला. आणि इथे बघा किती फास्ट फास्ट मला हे सगळं क्लीन करता येतं. फरशीवर कसलेही डाग असले ना तरीसुद्धा निघतात याने. आणि इथे पाईप जो आहे ना तर तो बघा एक्सटेंडसुद्धा करता येतो, तुम्हाला कमी करायचं असेल तर कमीसुद्धा करू शकता. त्यांच्याकडे वेळ फारसा नसतो, जॉब वगैरे करतात, तर त्यांच्यासाठी तर खूपच हेल्पफुल आहे. कारण बघा किती क्विक हे फरशी पुसायला आपल्याला मदत करतं. दिवसातून दोनदा, तीनदा, चारदा किती वेळाही फरशी पुसा, अजिबात तुम्हाला कंटाळा येणार नाही. या लाईट्समुळे अंधारातलं सुद्धा जे काय असेल ते किंवा कोपऱ्यांमध्ये वगैरे क्लिअरली दिसतं. तुम्हाला जर हवं असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर आता घरातलं आवरले, मी चालले बाहेर, कारण सोफा बघायचा होता आणि बाकीची बरीचशी कामं आहेत. आज लिस्टच करून ठेवले जी काही कामं असतील ती, कारण नेहमी असं होतं काही ना काहीतरी राहून जातं. म्हणून आता बाहेर जाताना नेम म्हणजे नेम नेहमीच आता असं करायला लागले मी की लिस्ट करते कामांची, म्हणजे आपल्याला लक्षात राहील काय झाले काय नाही. आता नरेंद्र सकाळी राजनंदिनीला घेऊन गेलेत, आता वाजला वाजलेत एक एकच्या दरम्यान आता वाजलेले आहेत. तर मी आता चालले व्हिनस कॉर्नरच्या इथे जाईन, तिथे त्या दोघांना बोलून घेईन आणि मग पुढची काय असेल ती कामं थोडीशी आवरून घेईन आम्ही. राजनंदिनी खेळतीये त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. तर आता जाऊयात आधी पुढची काय काय कामं बघून घेऊयात. सर्वात आधी सोफा पाहण्यासाठी गेलो, व्हरायटी भरपूर होती. याच्या आधी पण एक दोन वेळा आम्ही पाहिले होते सोफे. सो इथे ना थोडीशी क्वालिटी पण चांगली वाटली. आता आपल्या घराच्या रचनेनुसार किंवा हॉलच्या हॉलचे जे आपली साईज आहे तर त्याच्यानुसार जे शोभेल तर तसं आपल्याला चूज करायचं आहे. सो पाहून घेतलं आम्ही सगळं. आता व्हिडिओ थोडासा आधीचा असल्यामुळे तुम्हाला ऊन वगैरे दिसतंय आणि खूप तहान लागली होती म्हणून आम्ही सरबत पिण्यासाठी गेलो. राजनंदिनी झोपून नुकतीच उठली होती आणि तिला सरबत पिण्यापेक्षा जास्त स्ट्रॉसोबत खेळण्यात खूप जास्त मजा वाटत होती. तिचे हेअर्स जे आहेत ना आता इतके कुरळे आहेत, कितीही वेळा मी विंचरले सरळ केले तरीसुद्धा ते कुरळेच होत आहेत. आता त्याच्यावर तुम तुमच्याकडे काही उपाय असेल तर सांगा, मला आता वाटत नाही काही उपाय असेल. सारखे सारखे कट करून पण ते स्ट्रेट येतील असं नाही आहे, कुरळेच राहणार आहे तिचे केस. आज कशाला? आता आम्ही चाललेलो आहोत तुळशीकट्टा बघण्यासाठी. पटापट सगळी कामं आवरायची चालू आहेत. ऑलरेडी आता सोफा वगैरे बघून झालाय. आता कुठे चाललो नरेंद्र आपण?
केरले.
किती लांब घेऊन चाललेत. केरले म्हणून एक आहे तिथे त्या एरियामध्ये गाव आहे की ते? हा, केरले गाव आहे, त्याच्या अलीकडे तिथे कुठेतरी आहेत, तिकडे चाललोय. दगडीच बघायचा विचार आहे माझा, बघूयात. माझी खूप इच्छा होती की असा तुळशीचा कट्टा माझ्या अंगणात असावा आणि फायनली तो मी घेते. सो मला खूप आनंद होत होता हा घेताना. काही आम्ही बघितले डिझाईन, अजून काही बघायला चाललोय. मला ड्रीम होता असा तुळशी कट्टा घ्यायचं. कॉस्टली आहेत पण तरी पण मी घेणार आहे तुळशी कट्टा.
बरी बारकी आहे त्यातलीच मोठी पाहिजे, मोठी
हा पण छान आहे रे.
दोन्हीला सेमच बेस येणार.
करायला
आम्ही तयार करून देणार तुम्हाला लगेच.
जरा मोठं.
तिकडे काय बघा मागं बरोबर डिझाईन पाहिजे. सहा इंच उंचीला आहे.
भरीव नको आहे, भरीवपेक्षा हे चांगलं वाटतं.
इथंही असतं.
नाही, मला भरीवपेक्षा हे बरं वाटायलंय, हे चांगलं दिसतं.
मशीनचं काम चालू आहे. तेवढं होतेच ते साहेब, ते मारणारच माजुरी घेते ती काय.
हम्म यांचे रेट विचार काय आहे, त्यांना जाऊन विचारते तर.
तू काय म्हणलं सांगतो मला.
हा हा पण छान वाटतंय. सेमच आहेत वाटतं दोन्ही. साईडला बघा, साईडला होते, सेमच आहेत. जाताना गाडीवरून केस सोडून गेले होते. इतका छान वारा, वातावरण इतकं छान झालेलं की मस्त वाटत होतं. आणि इतके सगळे केस सोडून, आणि त्यात मी हेअर वॉश केले होते आज, आणि आता हेअरचं माझी काय हालत झालंय. आणि मी नंतर काय केलं, सरळ असे बांधून टाकले. मी नशीब माझ्याकडे हा एक रबर तरी घेऊन फिरतेच मी सोबत, त्यामुळे ते मी आता बांधले होते असे. आणि काहीतरी केसांचा अवतार झालाय सगळा. तर आता जाम वैताग आलाय, एवढं लांब जाऊन आलो आम्ही तुळशी कट्टा बघायला. तर आता थोडंसं फ्रेश फ्रेश नाही, आधी चहा घेणार आहे मी, नंतर फ्रेश होईल. तर चहा घेईल मस्त आलं टाकून. मग कधी पिलेला चहा, I think दोन तीन दिवस झाले असतील चहा पिऊन. तर आता चहा पिईल, त्यानंतर फ्रेश होणार, राजनंदिनीला फ्रेश करेल. ॲक्च्युली साडी आत्ताच बघायला जायची होती, खूप दिवस कमी, अचानक सगळं प्लॅन केलं त्यामुळे गोंधळ झाला आहे. आणि साडी आत्ता घेतली तर मला बाकीची साडीची तयारी बाकी सगळी लवकर करता येईल, त्यामुळे बघू आता काय काय होतं, कसं कसं होतं. होप सो मला कुठेतरी चांगला छान शिवून भेटेल लवकर. चला बघूयात आता, आधी चहा करून घेते आणि मग बाकी सगळं. तर आता चहा रेडी झाला आहे आणि मी चहा प्यायला नेमकं बसली आहे तोपर्यंत म्हणजे लाईट गेली. इथे राजनंदिनी बघा, ये मैं हूँ, ये राजनंदिनी है और बीच में जो आपको दिख रहा है वो <laughs> सॉरी, ये मैं हूँ, ये राजनंदिनी है और बीच में जो आपको दिख रहा है वो राजनंदिनी ने किया हुआ वॉल आर्ट है. <laughs> पूर्ण पेनाने भिंत रंगवलेली आहे मॅडमने. आता चहा पिऊन फ्रेश होईल. नेमकं काय केलं से नेमकं लाईट गेले, लवकर यायला पाहिजे नाही तर ही दंगा घालते. काय ग, काय केलंस, काय केलं बाबू तू आज पप्पांबरोबर? हा काय केलं सांग आज दिवसभर? मी नेमकं मला असं ना कॅप्चर करायचं होतं, ती थोड्या वेळाने म्हणजे एवढ्या उशिराने बघितल्यावर मला कशी रिॲक्ट करेल, पण नेमकं झोपली होती मी गेले तेव्हा, आणि गेल्यावरती मी तिला घेतलं आणि म्हणजे मला ते नाही मी तेव्हा शूटच नाही केलं काहीच, मला मी तिलाच घेऊन बसलेले. ती झोपली होती पण तरीसुद्धा तिला असं जवळ घेऊन बसलेले, खूप वेळाने घेतला होता त्यामुळे. आणि नंतर मला ना जेव्हा नरेंद्र तिला घेऊन गेले होते तर सारखं मला आठवत होतं की ती घरी असं असताना तर दंगा वगैरे घालते काहीतरी, मला कंटिन्युअसली असा त्रास देत असेल तर मला चिडचिड वगैरे होते ना आपली, तर तेव्हा मी तिला तिच्यावर ओरडलं असेल काय, नॉर्मल जरी छोटं छोटं जरी ओरडलं असेल तरीसुद्धा मला ना खूप त्रास होत होता, खूप त्रास. म्हणजे काय कळतंय बाळांना, त्यांना काहीच समजत नाही ना की काय आपण वागतोय कसे काय, ते त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात असतात. सो ते एक आपल्याला त्या क्षणाला समजत नाही, पण जेव्हा थोडा दूर गेले ना की आपल्याला वाईट वाटायला लागतं नंतर की बाबा का आपण कशाला ओरडलो असेल बाळाला, काय समजतं तिला अजून असं. तर तरीसुद्धा गाडीवरून मग अशी जात होतो ना आम्ही, तर ती अशी मागे वळायची आणि माझ्याशी गालाला हात लावायची. <laughs> तर चहा पिऊन घेतो. आता लाईट कधी येईल माहीत नाही. मग फ्रेश होऊन अजून सकाळी मी बेडशीट्स वगैरे वॉश केलं होतं, तर ते सुद्धा वाळत टाकायचे आहेत अजून, बाकी बरीचशी कामं आहेत. आता पावसाचं थोडंसं वातावरण वाटतंय, पण काही सांगता येत नाही. थोडंसं निळ नि थोडंसं निळशारसुद्धा आभाळ आहे, थोडंसं काळे ढगसुद्धा दिसत आहेत. बघूयात काय होतं, संध्याकाळी जायला भेटतं की नाही. आत्ता आलो आहे आम्ही घरी आणि बघूया आता काय काय काम झालं आहे काय काय नाही.
वाव, शू रॅक अगदी अगदी हवं तसं शू रॅक झालं आहे. भरपूर सारे कप चप्पल मावतील माझे. अरे बापरे, दरवाजा बसवायचे तर वाटतं. हे काम आहे अजून बाकी इथला. चलो चलो. तर लास्ट क्लिप पाहिली, त्यानंतर मी काहीही शूट केलेलं नाही आहे, कारण अचानक वास्तुशांतीची डेट ठरल्यामुळे ना गडबड गोंधळ सगळा चालू झाला आणि त्या तयारीमध्ये काही शूट नाही केलं, काय नाही केलं. घराकडे पण लक्ष द्यायचं होतं, तिकडे पण थोडंफार कामं म्हणजे मी जसं सांगितलं होतं त्यात थोडेफार त्यांनी चेंजेस केले होते, ते पुन्हा होते तसे करून घेणं, ही याच गडबडीमध्ये होते. आणि आता याच म्हटलं व्हिडिओचा एंड तरी आज आपण शूट करावा म्हणून आता नेक्स्ट डे आता सकाळी उठल्या उठल्या करते. आज मम्मी वगैरे हे सगळे येत आहेत आणि पावसाचं वातावरण चालू आहे, ते एक वेगळं टेन्शन आहे की आता वास्तुशांतीची तारीख ठरली आहे, सगळं झालं आहे, त्यात पाऊस चालू आहे, कसं काय होणार आहे माहीत नाही मला. माझी तयारीसुद्धा काही झालेली नाही, फक्त साडी मी दीदीला म्हणलं तूच घे, तिकडे ब्लाऊज वगैरे शिवून सगळं तूच घेऊन ये. आणि बाकीची जे आहे ते आता त्यांनी आल्यावरती मग थोडासा वेळ भेटेल मला, राजनंदिनीला त्यांनी सांभाळतील आणि मग मला बाहेर जाऊन माझी कामं करता येतील. सो या सगळ्या गोंधळामध्ये आहे आता, ते आता येऊन दार वाजवते. <laughs> तर चला या व्हिडिओचा एंड इथेच करते. आता नेक्स्ट येतील ते तुम्हाला सगळे घरचे वगैरे असतील ब्लॉग्समध्ये, छान छान एक चार पाच दिवस ब्लॉग बघायला मिळतील. सर्वांना बोलावलेलं आहे मी, सगळ्या म्हणजे मम्मीकडचे, पप्पांकडचे, त्यानंतर माझे सासू सासऱ्यांकडचे, असे सगळ्यांना बोलवलं आहे. कोण कोण येते कोण कोण नाही ब्लॉगमध्ये आता बघूयातच पुढे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.